हाय, हॅलो, नमस्कार. मी विद्या, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आता श्रावण महिना लागला आहे आणि श्रावण महिन्यातील पहिलाच सण हा पंचमी असतो. तर नागपंचमी ही नऊ ऑगस्टला आलेली आहे आणि योगायोग म्हणजे ती शुक्रवारी आहे. शुक्रवारी आपण ज्योतीची पण पूजा करत असतो. तर तुम्हाला ज्योतीची पण पूजा करायची आहे आणि नागपंचमीची पण पूजा करायची. ती कशी करायची ते मी आता तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चॅनलला नवीन असाल किंवा सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि चला तर मग आता आपण नागपंचमीची माहिती घेऊया. तर नागपंचमी कशी साजरी करायची? घराजवळ तुमच्या जवळपास वारूळ असेल तर तुम्ही वारुळाला जाऊन पूजा करू शकता, नसेल तर घरच्या घरी कशी करायची ते मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. तर वारुळाला जाताना काय करायचं आहे की आपण तिथं वारुळाची पूजा करायची आहे. पंचोपचार म्हणजे हळद, कुंकू, अक्षदा व्हायचं आहे, धूपदीप दाखवायचा आहे, आरती करायची आहे आणि दुधाचा नैवेद्य दाखवायचा आहे, लाळ्या फुटाणे असतील त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्याचं जास्त महत्व असतं आज. आणि नसेल तर घरच्या घरी कशी करायची ती तर आपण बघूच. दुसरी गोष्ट म्हणजे त्याचे नियम काय, तर पंचमीच्या दिवशी नियम म्हटलं तर काय करायचं असतं, सहसा आम्ही तर पूर्वी केस पण विंचरायचो नाही. आंघोळ झाली की आपलं फक्त दूध घ्यायचं, पूजेचं सामान घ्यायचं आणि वारुळाला जाऊन पूजा करून यायची. तर प्रत्येकाकडे वेगळे नियम असतात, तुमच्याकडे जी पद्धत असेल ती तुम्ही करू शकता. तर खरं म्हणजे तर त्या दिवशी पंचमीच्या दिवशी लाटत नाही, कापत नाही, चिरत नाही, तवा ठेवत नाही, अशा बऱ्याच गोष्टी असतात. जास्तीत जास्त आपण पाळायचा प्रयत्न करायचा आहे. आता तुम्ही म्हणाल की कसं पाळणार, आता स्वयंपाक करायचं म्हटल्यावर, तर आपण ट्रिपला जाताना कसं सगळी काही तयारी आधीच करून ठेवतो, तसं तुम्ही आदल्या दिवशी करू शकता आणि दुसऱ्या दिवशी वापरू शकता. म्हणजे जर पाळायचंच असेल तर आपण आपल्या प्रत्येक पद्धतीने आपण किंवा प्रत्येक प्रयत्न करून आपण ते करू शकतो. तर दुसरी गोष्ट म्हणजे ह्याच्या आदल्या दिवशी चतुर्थीला, श्रावण चतुर्थीला आपल्याला भावासाठी उपवास करायचा आहे. नागपंचमीचा जो उपवास आहे तो भावासाठी करायचा असतो. तो तो कधी करायचा असतो? पंचमीच्या आदल्या दिवशी म्हणजे चतुर्थीला. तर पंचमी आहे आपली शुक्रवारी, तो गुरुवारी उपवास करायचा असतो आणि हा उपवास दोघं टाइम करायचा असतो, म्हणजे चतुर्थीला करायचा असतो दोघं टाइम आणि नागपंचमीला हा उपवास सोडायचा असतो. तर आपण पंचमीच्या दिवशी बऱ्याच गोष्टी करत असतो, खेळ खेळत असतो. तर त्याचा जो फायदा आहे तो भावासाठी होत असतो. म्हणजे तो कसा, आपण जेव्हा हातांना मेहंदी लावतो ती जशी रंगते तसं आपल्या भावाचं आयुष्य सुख समृद्धीने आनंदाने भरभरून जातं. जेव्हा आपण झोके खेळतो, झोका खेळायची पद्धत आहे बघा पंचमीला, तर जेवढा झोका उंच जातो तर तेवढा आपल्या भावाची प्रगती होते आणि जेवढा झोका असा खाली खाली येत राहतो तर त्याच्या जीवनातील संकट एक कमी कमी होत असतात. म्हणजे अशी परंपरा आहे आणि असं शास्त्र सांगतं. तर त्या पद्धतीने तुम्ही खेळ खेळू शकता. म्हणजे आपल्याला तर आनंद मिळतोच आणि त्याचा विशेष म्हणजे भावाला पण फायदा होतो. तर आता घरच्या घरी नागपंचमी कशी साजरी करायची किंवा नागदेवतेची कशी पुजा करायची ते मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग आता आपण पुजा बघूया. सर्वात आधी मी दीप प्रज्वलित करून घेतला आहे आणि हे मी नऊ नाग काढलेले आहेत. हे आपले चंदनाने काढलेले आहेत. हे बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ असे नऊ नाग काढायचे आहेत आपल्याला. आणि प्रसादासाठी आपल्याला लाह्या घ्यायच्या आहेत. हे बघा लाह्या, फुटाणे असतील तुमच्याकडे तर तेही घेऊ शकता. दूध आणि साखरेचा नैवेद्य घेतलेला आहे आणि तर दीप प्रज्वलित करून घेतला आहे. तर सगळ्यात आधी पूजेला काय करायचंय आपल्याला, हळदी कुंकू व्हायचंय नागदेवतेला. ही पंचोपचार पुजा करायची आहे. त्याच्यानंतर कुंकू, त्याच्यानंतर आपल्याला अष्टगंध, त्यानंतर तांदूळ व्हायचे आणि मग आपल्याला आरती करायची आहे यांची. आता आपण पंचोपचार पुजा केली, हळदी कुंकू वाहिलं, ते केलं आणि आता आपण नैवेद्य दाखवणार आहोत. नैवेद्यासाठी मी इथं दूध घेतलेलं आहे, त्याच्यासाठी मी मंडल काढून घेणार आहे आणि पाणी फिरवायचं आहे आपल्याला. अशा पद्धतीने आपल्याला नागदेवतेला नैवेद्य दाखवायचा आहे आणि मग आपल्याला आरती करून घ्यायची आहे. अगरबत्ती पण ओवाळून घेणार आहे आणि नमस्कार करायचा आहे आपल्याला की माझ्या भावाचं संरक्षण कर, आमचं सगळ्यांचं कल्याण कर, असं आपण प्रार्थना करायची आहे.
इतकी सोपी आणि साधी ही नागपंचमीची पूजा आहे बघा, खूप सुंदर आहे. आणि त्याच्यासोबतच आलेली आहे, खूप खूप प्रसन्न वाटत होतं, कारण आपण कुठलीही पूजा केली तर ती खूप प्रसन्न वाटते, तर खूप सुंदर वाटते. आणि अशी मी पंचोपचार पूजा केली आणि ह्या पूजेला म्हणजे नागदेवतेला तुमच्याकडे जी फुलं असतील ती व्हायची आहेत. तर मी पंचमीच्या दिवशी जेव्हा पूजा करेल तेव्हा मी फुलं वाहील. आता मी हे तुम्हाला दाखवण्यासाठी मी ही पूजा केलेली आहे. परत ह्या पूजेला आपल्याला कापसाचं वस्त्र अर्पण करायचंय. ते तुम्ही घरी पण बनवू शकता किंवा विकतचं आणून वाहिलं तरी चालतं. आणि शुक्रवारीच आपण ज्योतीची पण पूजा करत असतो याच्या श्रावणमध्ये. तर मी ते इथं चित्र लावलंय बघा, हे ज्योतीचं चित्र आहे. आणि हे वेगळं घ्यायची काही गरज नाही, जेव्हा आपण लाया घ्यायला जातो तेव्हा त्याच्यासोबत हे पण येतं. याला ज्योतीचं चित्र म्हणजे किंवा नरसोबाचं चित्र असं पण म्हणतात. बघा याच्यामध्ये नरसिंह महाराज आहेत, इथं नागदेवता आहे, इथं ज्योती आहेत, इथं बृहस्पती आणि बुध आहे, असं हे चित्र येतं. ह्या चित्राला आपल्याला आघाड्याची आणि दुर्वांची माळ व्हायची असते किंवा आघाड्यांची आणि दुर्वांची माळ लावायची असते. हे आपण आपल्या मुलांसाठी, मुलांच्या आरोग्यासाठी, प्रगतीसाठी हे व्रत करत असतो. तर आज योगायोग म्हणजे खूप सुंदर योगायोग होता की पंचमीच्या दिवशीच शुक्रवार असल्यामुळे आपली ज्योतीची पण पूजा झाली आणि याची पण पूजा झाली नागदेवतेची. तर मी हे तुम्हाला दाखवण्यासाठी आज लावलं नाही, पण जेव्हा शुक्रवारी पंचमीच्या दिवशी मी पूजा करेल, मी पण आघाड्याची आणि दुर्वांची माळ लावाय लावणार आहे. तर तुम्हाला हीच माहिती द्यायचा मी प्रयत्न केला. तर बघ खूप सुंदर अशी पूजा झालेली आहे बघा. ही होती आपली नागपंचमीची पूजा कशी करायची, त्याचे नियम, त्याचं उपवास, हे सगळं मी जास्तीत जास्त तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न केला. आणि असेच आता येणारे जे काही सण, वार, व्रत वैकल्य असेल ती सगळी माहिती मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि आजची ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.